जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, कालच्या दिवसाला जी news bulletin सध्या आली होती शिक्षक पद भरतीबाबत प्रसिद्धीपत्रक, तर त्याच्यामध्ये जे काही निवडणूक आयोगाचं, केंद्रीय निवडणूक आयोगाचा जो सध्या डिसिजन आलेला आहे, तर ते फक्त ह्या ठिकाणी बघा, ज्या कालच्या बुलेटिननुसार फक्त एकाच गोष्टीवरती सध्या डिसिजन आलेला आहे विशेष परवानगीचं. तर त्याच्यामध्ये बघा, जे काही नियुक्ती शिफारस झालेले उमेदवार होते, म्हणजे जवळपास या ठिकाणी विथ इंटरव्ह्यूमध्ये जे 11,085 उमेदवार सध्या या ठिकाणी बघा शिफारस झालेली होती पहिल्या यादीमध्ये. मग त्याच्यामध्ये जवळपास 3 ते 4 हजार उमेदवार सध्या बघा आधीच ह्या ठिकाणी बघा त्यांची प्रक्रिया पूर्ण होऊन नियुक्ती आदेश त्यांना मिळून ते शाळेवर रुजू देखील आहे. तर ह्याच्यामध्ये जवळपास जे उर्वरित जे उमेदवार आहे 11,085मधून, तर त्यांना बघा निवडणूक आयोगाने ह्या ठिकाणी बघा परमिशन सध्या दिलेली आहे की त्यांची जी काही नियुक्ती शिफारस करण्यासंदर्भात ह्या ठिकाणी स्क्रीनवर तुम्ही बघू शकतात. तर ह्याच्यामध्ये जो सेकंड लास्ट जो मुद्दा देण्यात आला आहे, तर तो आहे परवानगी संदर्भात. तर ह्याच्यामध्ये काय म्हणण्यात आलं होतं का, माननीय जे काही भारत निवडणूक आयोगाने नियुक्ती शिफारस झालेल्या ठिकाणी मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नियुक्ती संदर्भात कार्यवाही करण्यास परवानगी दिली असून तसे पत्र ह्या ठिकाणी बघा कालच्या दिवसाला सध्या प्राप्त हे झालेलं आहे. म्हणजे ज्या ठिकाणी सध्या आपल्याला माहिती आहे का आता सध्या लोकसभाची निवडणूक सध्या सुरू आहे, मग त्याच्यामध्ये जो काही पहिला टप्पा होता, तर तो पहिला टप्पा बघा 19 तारखेला हे ठिकाणी बघा जो झालेला आहे. तर त्याच्यामध्ये नेमके कोणकोणते जिल्हे किंवा कोणता जो विभाग आहे सध्या आलेला आहे, तसंच जो काही महाराष्ट्रामधले जे इतर जे जिल्हे आहे, तर त्या इतर जिल्ह्यांचं सध्या निवडणुकीचं जे काही डेट आहे किंवा शेड्यूल आहे, वेळापत्रक, तर ते नेमकं कोणत्या कोणत्या तारखेला कोणत्या जिल्हा परिषदचं निवडणुकीसंदर्भात बघा टप्पा आहे, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती करून घेऊ, जेणेकरून जो काही सध्या परवानगी संदर्भात जे शिफारस झालेली उमेदवारांना सध्या जी परवानगी आहे मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्यांची नियुक्ती संदर्भात जी प्रक्रिया सध्या पूर्ण करायची आहे किंवा स्टार्ट करायची आहे, तर तशा सूचना देखील या ठिकाणी नियुक्ती प्राधिकारी यांना बघा तसे निर्देश देखील देण्यात आले आहेत. तर एकंदरीत आपण जाणून घेऊया का संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आपले जे विभाग येतात, जिल्हे येतात, तर त्या सध्या जिल्ह्यांचं कधीपर्यंत या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की जे जून महिन्यापर्यंत सध्या निवडणूक सध्या आहे, तर त्याच्यामध्ये जे काही टप्पे आहेत तर ते टप्पे आपण पुढे बघणार आहोत. तर ह्या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. तर या ठिकाणी एकंदरीत जे काही महाराष्ट्रामध्ये कोणत्या भागामध्ये म्हणजे कोणत्या लोकसभा मतदारसंघामध्ये कधी मतदान आहे, तर ते ह्या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. तर ह्या ठिकाणी एकंदरीत आपण बघूया तर कालच्या दिवसाला म्हणजे जे काही 19 तारखेला महत्त्वाचं मतदान सध्या पार पडलेलं आहे लोकसभा संदर्भात, तर त्याच्यामध्ये 19 तारखेला पहिला टप्पा पार झाला आहे. त्याच्यामध्ये बघा रामटेक, नागपूर, त्यानंतर भंडारा गोंदिया, गडचिरोली, चिमूर आणि चंद्रपूर असे या ठिकाणी बघा जे काही जिल्हे आणि विभाग जे आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. तर त्याच्यामध्ये जवळपास नागपूर जिल्हा असेल, त्यानंतर भंडारा गोंदिया जिल्हा आहे, त्यानंतर गडचिरोली जिल्हा आहे, चंद्रपूर जिल्हा आहे, असे या ठिकाणी बघा जवळपास 5+ जे काही जिल्हे आहेत तर ह्या ठिकाणी कव्हर झालेले आहे. म्हणजे या ठिकाणी 19 तारखेला सध्या यांचं मतदान ह्या ठिकाणी पूर्ण झालं आहे. तर ह्यांची जी काही पुढील जी प्रोसेस असेल तर संबंधित जिल्हा परिषदमध्ये ज्यांची नियुक्ती झाली असेल किंवा सिलेक्शन झालं असेल तर त्यांच्या संदर्भात ह्या ठिकाणी बघा प्रोसेस ही ह्या ठिकाणी सुरू होऊ शकते. तर त्यासाठी पाठपुरावा करायला गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा जो काही टप्पा असणार आहे तर तो टप्पा बघा ह्या ठिकाणी 26 एप्रिलला ह्या ठिकाणी असणार आहे. मग 26 एप्रिलला 2 नंबरचा जो टप्पा असणार आहे त्याच्यामध्ये कोणकोणते जिल्हे येणार आहे तर त्याच्यामध्ये बघा बुलढाणा आहे, अकोला आहे, अमरावती आहे, वर्धा आहे, यवतमाळ आहे, वाशिम आहे, हिंगोली आहे, नांदेड आहे आणि परभणी आहे. म्हणजे जवळपास हे जे 26 तारखेला सध्या दुसऱ्या टप्प्यामध्ये जे मतदान होणार आहे तर त्याच्यामध्ये संबंधित जे जिल्हा आहे तर याच्यामध्ये बुलढाणा असेल, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड आणि परभणी. जवळपास या ठिकाणी बघा 9 ह्या ठिकाणी जिल्ह्यांचं मतदान होणार आहे लोकसभा संदर्भात. तर जे आहे संबंधित जे 9 जिल्हे आहेत तर त्यांचं जे काही नियुक्तीचं प्रक्रिया असेल हे संबंधित जिल्ह्यामध्ये ज्यांचं सिलेक्शन झालं असेल तर त्यांची नियुक्तीची प्रक्रिया या ठिकाणी बघा 26 तारखेनंतर त्यांचं समुपदेशन ह्या ठिकाणी मे बी सुरू होऊ शकतं. त्यानंतर तिसरा टप्पा जर बघितला आपण तर तिसऱ्या टप्प्यामध्ये जवळपास या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की 7 मेला या ठिकाणी तिसरा टप्पा आपल्याला पाहायला मिळतो आहे. मग 7 मेला कोणत्या ठिकाणी कोणत्या जिल्हा परिषदमध्ये किंवा जिल्ह्यामध्ये मतदान होणार आहे तर ते ह्या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. तर ह्या ठिकाणी बघा रायगड आहे, बारामती आहे, उस्मानाबाद आहे, लातूर आहे, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि हातकणंगले असे या ठिकाणी बघा हे जे संबंधित जिल्हे आहे म्हणजे जो काही रायगड असेल, बारामती, उस्मानाबाद, रत्नागिरी, सातारा, सांगली, माढा, सोलापूर, सिंधुदुर्ग, कोल्हापूर हे जे 9-10 जिल्हे जे येत आहे तर हे जिल्ह्यांचं सध्या मतदान हे 7 मेला या ठिकाणी होणार आहे. म्हणजे संबंधित ज्या जिल्हा परिषदमध्ये सध्या उमेदवाराची शिफारस झालेली असेल तर त्यांचं जे काही कामकाज असेल नियुक्ती संदर्भात, समुपदेशन संदर्भात किंवा मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात ते 7 मे नंतर ह्या ठिकाणी बघा मे बी ह्या ठिकाणी सुरू होऊ शकतं, जो काही बुलेटिनमध्ये सांगण्याप्रमाणे. त्यानंतर चौथ्या प्रकारचं जे काही टप्पा असणार आहे तर तो टप्पा ह्या ठिकाणी 4 नंबरचा जवळपास या ठिकाणी 13 मेला होणार आहे. मग 13 मेला कोणते जिल्हे आहे तर त्याच्यामध्ये बघा नंदुरबार आहे, जळगाव आहे, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर असेल, मावळ आहे, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी, बीड. तर या ठिकाणी जे काही नंदुरबार, जळगाव, जालना असेल, छत्रपती संभाजीनगर, पुणे असेल, अहमदनगर, शिर्डी, बीड हे जे काही जिल्हे आहे तर ह्या जिल्ह्यामध्ये सध्या 13 मेला सध्या निवडणूक ह्या ठिकाणी बघा होणार आहे. तर ह्या ठिकाणी संबंधित जिल्हा परिषदमध्ये ज्यांचं सिलेक्शन झालं असेल तर त्यांचं जे काही पुढील कार्यवाही ह्या ठिकाणी बघा 13 मे नंतर ह्या ठिकाणी सुरुवातही होऊ शकते. तर ह्या ठिकाणी एक लक्षात घ्या, तुमच्या ज्या जिल्हा परिषदमध्ये सध्या सिलेक्शन झालं असेल तर तुम्हाला एकंदरीत अंदाज येऊन जाईल आणि तशा पद्धतीने तुम्हाला पाठपुरावा हा करायचा आहे. त्यानंतर पाचव्या क्रमांकाचा जो टप्पा राहणार आहे तर तो बघा सर्वात मोठा आहे, तर तो जवळपास या ठिकाणी 20 मेला होणार आहे महाराष्ट्रामध्ये. तर ह्याच्यामध्ये जे जिल्हे येणार आहे तर त्याच्यामध्ये बघा धुळे आहे, त्यानंतर दिंडोरी, नाशिक, पालघर जिल्हा आहे, भिवंडी, कल्याण, ठाणे, मुंबई उत्तर असेल, मुंबई उत्तर पश्चिम असेल, मुंबई उत्तर पूर्व असेल, त्यानंतर मुंबई उत्तर मध्य आणि मुंबई दक्षिण मध्य असेल आणि मुंबई दक्षिण असे आहे जे काही लास्टला 20 मेला जो पाचवा टप्पा होणार आहे तर त्याच्यामधील हे जिल्हे आहे, तर संबंधित तुमच्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी सिलेक्शन झालं असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला बघा 20 मे नंतर जी काही प्रोसेस असेल नियुक्ती संदर्भात, समुपदेशन संदर्भात किंवा मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात, तर त्या प्रोसेस या ठिकाणी बघा 20 मे नंतर जे संबंधित जिल्हे आहेत धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, कल्याण, ठाणे असेल आणि मुंबई असेल, तर ह्या जिल्हा परिषदमध्ये किंवा ह्या नगरपालिकेमध्ये जर तुमचं सिलेक्शन झालं असेल शिफारस यादीमध्ये तर त्या ठिकाणी प्रोसेस जी आहे ती 20 मे नंतर ह्या ठिकाणी कदाचित सुरुवात होऊ शकते. तर एकंदरीत जर बघितलं तर लास्ट जे आहे ते 4 जूनला आपल्याला माहिती आहे की 4 जूनला मतमोजणी होणार आहे. म्हणजे त्या ठिकाणी बघा 4 जूनला सध्या निकाल लागणार आहे आणि जी काही आदर्श आचारसंहिता असेल निकाल लागल्यानंतर बघा पुढच्या दिवशी या ठिकाणी आदर्श आचारसंहिता या ठिकाणी बघा जी काही क्लोज होणार आहे. त्यानंतर बघा महत्त्वाचं जो काही पुढचं जे काही राऊंड असेल, कारण ह्या ठिकाणी जी काही सूचना देण्यात आली होती तर ह्याच्यामध्ये फक्त नियुक्ती शिफारस झालेल्या जे उमेदवार आहेत तर त्यांची ह्या ठिकाणी विशेष परवानगी सध्या आलेली आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. मग उरला प्रश्न आपल्या मनामध्ये का जो काही विथ इंटरव्ह्यूचा राऊंड आहे, बरोबर, त्यानंतर बघा कन्व्हर्टेडचा जो राऊंड असेल तर ह्या कन्व्हर्टेड राऊंड किंवा विथ इंटरव्ह्यूच्या राऊंडबद्दल नेमकं काय आहे, तर ह्याच्याबद्दल बघा हे जे राऊंड जे असेल तर हे बहुतेक ह्या ठिकाणी बघा जे काही 4 जून नंतरच आपल्याला पाहायला मिळू शकतात एकंदरीत. कारण ह्याच्यामध्ये जर तशा प्रकारची जर सूचना किंवा तशा प्रकारचं जर शेड्यूल राहिलं असतं तर ह्याच्यामध्ये बुलेटिनमध्ये नक्कीच कालच्या दिवसाला या ठिकाणी बघा पब्लिश झालं असतं. तर यदा कदाचित ह्या 1-2 दिवसामध्ये जर समजा न्यूज बुलेटिनमध्ये परत जर ह्या संदर्भात जर सूचना आल्या कन्व्हर्टेड राऊंड संदर्भात किंवा मग with interview round संदर्भात घेण्यासंदर्भात तर वेल अँड गुड असेल. तरी देखील आपण काही दिवस अजून वाट बघूया नेमकं जे काही निवडणूक आयोगाकडे जो प्रस्ताव गेला होता तर त्या प्रस्तावामध्ये नेमकं कोणकोणते टॉपिक होते, कारण ह्याच्यामध्ये बघा बरेचसे काही जे महत्त्वाचे टॉपिक ह्याच्यामध्ये टॉप 3 म्हणजे हेच होते. एक नियुक्ती संदर्भात होतं, त्यानंतर कन्व्हर्टेड राऊंड संदर्भात होतं आणि विथ इंटरव्ह्यू राऊंड संदर्भात आपल्याला म्हणता येईल की शिक्षक भरतीमध्ये हे टॉप 3 जे कंटेंट होते तर ते आपल्याला पाहायला म्हणजे मिळाले होते. तर नेमकं नियुक्ती जी काही शिफारस पात्र उमेदवारांची सध्या तर या ठिकाणी बघा त्यांचा प्रॉब्लेम सध्या सॉल्व्ह झाला आहे, पण जो काही विथ इंटरव्ह्यू असेल किंवा कन्व्हर्टेड राऊंड असेल तर त्या संदर्भात अद्यापही कोणत्याही प्रकारची सूचना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही. तर त्यांची देखील बघा जर तशा प्रकारची जर सूचना किंवा विशेष परवानगीमध्ये त्या इन्क्लूड असेल त्या गोष्टी तर त्या जर आल्या असेल विशेष परवानगीमध्ये तर त्या संदर्भात देखील जे काही news bulletin आहे त्याच्यामध्ये आपल्याला सूचनाही पाहायला मिळू शकते. तर काही दिवस आपण वेट करून बघूया, नेमकं काही सूचना जर आली तर वेल अँड गुड, आणि जर नाही सूचना आली तर फक्त आपल्याकडे आता जवळपास हा चालू महिना आहे तर चालू महिना आता 10 ते 12 दिवसामध्ये बघा ह्या ठिकाणी महिना जो आहे तो पूर्ण होत आहे. त्यानंतर पुढचा जो महिना असेल मे महिना, तर मे महिना या ठिकाणी आपल्याला काढायचा आहे. त्यानंतर आपल्याला माहिती आहे की 4 जून नंतर कोणत्याही परिस्थितीमध्ये जी काही शिक्षक भरती असेल किंवा इतर प्रोसेस असेल तर त्या ह्या ठिकाणी बघा सुरुवात होऊ शकतात. तरी देखील एकंदरीत जे काही ह्या ठिकाणी शेड्यूल देण्यात आलं आहे तर त्या शेड्यूलप्रमाणे नियुक्तीची जी का कार्यवाही आहे तर ती ह्या ठिकाणी बघा संबंधित जिल्ह्यामध्ये एकंदरीत होऊ शकते. तर अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या लेटेस्ट अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत जाईल. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.